तुम्हाला माहीत आहे का महाराष्ट्रातील कोणत्या 11 किल्ल्यांना युनेस्को वर्ल्ड हेरिटेज लिस्ट 2024 आणि 25मध्ये नामांकन मिळाले आहे? छत्रपती शिवाजी महाराज यांचे 11 किल्ले व तमिळनाडूच्या जिंजी किल्ल्याला युनेस्को वर्ल्ड हेरिटेज लिस्ट 2024-25मध्ये नामांकन मिळाले आहे. 1, साल्हेर किल्ला, नाशिक जिल्हा, महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला आहे हा. 2, शिवनेरी किल्ला, पुण्यापासून 105 किलोमीटरच्या अंतरावर जुन्नर शहराजवळ असलेला हा किल्ला 26 मे 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षक स्मारक म्हणून घोषित केला. 3, लोहगड किल्ला, पुणे, लोणावळा मळवली, याची उंची 3420 फूट आहे. चौथा, खांदेरी किल्ला, रायगड. हा किल्ला ज्या बेटावर आहे या बेटावर एक वेताळाचे मोठे राऊळ आहे, ज्याची पूजा केल्याशिवाय कोणीही कोळी मासेमारीसाठी नाव घेऊन समुद्रात जात नाही. 5, रायगड जिल्हा, रायगड किल्ला. रायगडचे प्राचीन नाव रायरी हे होते. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 820 मीटर उंचीवरती आहे. 6, राजगड, पुणे जिल्हा, वेल्हे तालुक्यामध्ये आहे हा किल्ला. राजगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. हा किल्ला राजगड हा महाराजांच्या कर्तृत्वाचा विस्तार दाखवतो. 7, प्रतापगड, सातारा, महाबळेश्वर, आंबेनळी घाटामध्ये असणारा हा किल्ला. येथील खास वैशिष्ट्य हे आहे की शिवकालीन रीतीप्रमाणे आजही येथील महादरवाजा सूर्यास्तानंतर बंद ठेवला जातो व सूर्योदयापूर्वी उघडला जातो. आठवा, सुवर्णदुर्ग किल्ला, रत्नागिरी जिल्हा, दापोली. सुवर्णदुर्ग किल्ल्याच्या रक्षणासाठी हर्णेच्या सागरी किनाऱ्यावर 3 किनारी किल्ल्यांची उभारणी केली आहे. 1 दुर्ग म्हणजे कनकदुर्ग, 2 फत्तेदुर्ग आणि 3 गोवागड. 9, पन्हाळा किल्ला, कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळागड हा किल्ला डोंगरी किल्ल्यात येतो. संरक्षणाच्या दृष्टीने इतर किल्ल्यांच्या तुलनेत डोंगरी किल्ल्याला अधिक महत्त्व आहे. विजयदुर्ग किल्ला, देवगड, सिंधुदुर्ग जिल्हा. विजयदुर्ग किल्ला हा एक जलदुर्ग आहे आणि हा किल्ला सुमारे 17 एकर जागेत पसरला गेला आहे. या किल्ल्याच्या 3 बाजू पाण्याने घेरलेल्या असून या किल्ल्यात एक पश्चिमेकडे तर दुसरा पूर्वेकडे असे 2 भुयारी मार्ग आहेत. 11, सिंधुदुर्ग किल्ला, सिंधुदुर्ग, मालवण. भारत सरकारने 21 जून 2010 रोजी याला राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. युनेस्को वर्ल्ड हेरिटेज घोषित झाल्यास त्याचा आपल्याला काय फायदा होतो? जगभरातील ऐतिहासिक स्थळे आणि सांस्कृतिक वारसा असलेल्या ठिकाणांचे रक्षण व्हावे यासाठी युनेस्को वर्ल्ड हेरिटेज संस्था कार्य करते. युनेस्कोने एखाद्या ठिकाणाचा त्यांच्या यादीत समावेश केला तर ते ठिकाण संपूर्ण जगाला माहीत होते. त्यामुळे या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने येतात. युनेस्कोच्या यादीत असलेल्या ठिकाणची देखरेख आणखी जबाबदारीने करावी लागते. जर त्यात कुठल्याही प्रकारचा निधीची कमतरता भासत असल्यास युनेस्को त्याची संपूर्ण जबाबदारी घेते. Thank you.